हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल आरुद्रस ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अबीर गुलाल उधळी तरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त आरुद्राच्या शाळेमध्ये आज कार्यक्रम आहे.
माझ्याकडे नको बाबूकडे बघ. बाबू काय करायला
आज आरुद्रा शाळेमध्ये वारकरी बनून जाणार आहे, त्यासाठीच आज मी तिला नऊवारी साडी नेसवत आहे आणि आरुद्रा ही वारकरी बनण्यासाठी खूप उत्सुक आहे.
आज? काय ग पिल्लू स्कूलमध्ये काय आहे? कार्यक्रम आहे.
आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आरुद्राची शाळेची बस सकाळी आठ वाजता येणार आहे, त्यामुळे आम्ही थोडे लगबगीनेच आवरत आहोत. आरुद्राच्या शाळेमध्ये आज दिंडी सोहळा आहे. त्यांच्या शाळेमध्ये आज श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे हुबालवाडी तालुका वाळवा येथील पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेले वारकरी व पालखीचे आज शाळेमध्ये स्वागत व जेवण पाणी करण्यात येणार आहे. विद्यार्थी पारंपरिक नृत्य व पेहरावाने त्यांचे स्वागत करणार आहेत, त्यामुळे हे सर्व पाहण्यासाठी आरुद्रा खूपच खुश आहे आणि सकाळी सहा वाजता उठून तिने आवरायला सुरुवात केलेली आहे.
लोटले सगळं लोटले पिल्लू इकडं.
तिची नुसता गडबडच चालू होती की कधी आवरून व्हायचे आणि आपण शाळेमध्ये जायचे, आणि तिच्यासोबत माझंही तिच्या आवरण्यासाठी गडबड चालू होती. आरुद्राला नेसवण्यासाठी माझ्याकडे तयार नऊवारी साडी नव्हती, त्यामुळे मी माझी सहावारी साडी तिला नेसवली आणि ती साडी तिला खूप छान अशीही दिसत आहे. आरुद्राला साडी नेसायला आणि तयार व्हायला खूप आवडते. आरुद्राला नऊवारी साडी नेसून त्यावर छान असे मोत्याचे दागिने घातलेले आहेत. आता फायनली शेवटी मी तिला चंदनाचा छान असा टिळा लावणार आहे. वारकरी आहे म्हटल्यावर चंदनाचा टिळा आणि अबीर बुक्का हा आलाच. तर या छोट्या वारकरी लुकमध्ये आरुद्रा कशी दिसते हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अबीर बुक्क्याच्या वर मी छोटासा असा अष्टगंधाचा टिळाही लावलेला आहे.
आलं तर आपण.
तर ते पाहू शकता आरुद्राच्या कानात बुगडी घातल्यानंतर आरुद्रा किती छान अशी दिसत आहे. आता थोड्याच वेळामध्ये बस येणार आहे आणि आरुद्रा सर्वांना बाय बाय करून निघालेली आहे. बसपर्यंत सोडण्यासाठी मी तिला घेऊन जात आहे. मी तिला सोडण्यासाठी उचलून घेतले होते, पण तिला चालतच जायचे होते. तर पाहू शकता आरुद्रासोबत तिचे मित्रमंडळी छान असे तयार होऊन आलेले आहेत.
हा काय? होय, आता ते शाळेत असेल की त्यांच्या.
पण आता हिथनं कुठं तयार करू हा? इकडे बघा.
यश, आयुष आणि श्रेया हे तिघेही वारकरी बनून आलेले आहेत. इथे आल्यानंतर आम्ही सर्वांचे थोडेफार फोटो काढले आणि व्हिडिओही बनवलेत, कारण सर्वजणच खूप छान असे दिसत होते. तर इथे पहा, आरुद्राने छान अशी विठुरायांच्या नावाची मेहंदी काढली होती आणि याचा व्हिडिओ मी बनवायचा राहिले होते, तर आरुद्रा मला जवळ येऊन याचा व्हिडिओ बनव हे सांगितले.
इकडे बघ. माग माग नाही बघ की. इकडे बघू, माझ्याकडे बघ. इकडे बघ. तोंड सरळ कर ना. इकडे ये. हम्म?
इथे आरुद्राच्या शाळेची बस आलेली आहे आणि बसमधली सर्व मुले ही खूप छान अशी तयार होऊन आलेली आहेत.
पोरी आहेत त्या. ये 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 लवकर.
इथून पुढे आरुद्राच्या शाळेमध्ये कार्यक्रम कसा झाला हे तुम्ही पहा. आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आरुद्र शाळेमधून आलेली आहे. आरुद्राने जाताना चेंज करण्यासाठी कपडेही नेली होती. तिने जाताना स्कूलचा ड्रेस नेला होता, आता तेच घालून ती आले असेल. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
अरे ए अरे होय का?
इकडे या, इकडे या, बस त्या.
पळायला लागलाय.
हा का?
घोडं पळत होती.
होय,
फास्ट चला.
चला. कोण?
घोडं.
होय, नाही. <laughs> कुठलं बस कडलं गाडी.